नमस्कार मित्रांनो, मी Vishal vartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Mi Tuze Mage Pagal. गाण्याचं नाव आहे Mi Tuze Mage Pagal. तर हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की ह्या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर ह्या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत MR.Parhed Mahesh Umbarsada, Darshana Zirva आणि Laxmi Satvi. प्रोड्युसर आहे MR.Parhed आणि दीपक बरट. सिंगर आहे अजय चौधरी आणि संजना रावते. डान्सर आहे सचिन बत्रा आणि अजित चौधरी. रेकॉर्डिंग आहे गौरव स्टुडिओ. मिक्स मास्टरिंग आहे डी जे अक्षय. लिरिक्स आहे अजय चौधरी. व्हिडिओग्राफी आहे Ashish Ganeshkar. Special thanks Vishal Chaudhari, Kamlesh Barat, Ankush Zirva, Akshay Malavkar, Sanjay Gungune, A J Chaudhari, Kamlesh Kakad, Roshan Parhed आणि नितीन परेड. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं बरट अँड परेड या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.